नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अहिल्यानगर विभागाअंतर्गत जिल्ह्याच्या पदभरती संदर्भाची आहे न्यूज. यामध्ये आपण पाहणार आहोत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची पदभरती आहे. तर मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्याची आपल्या टाकलेली आहे, आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. एक प्लेलिस्ट बनवलेली आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या पदाची. तर मित्रांनो, एक वेळेस जाऊन पहा, तुमच्या जिल्ह्याची असेल तर फॉर्म भरून टाका, कारण दिवस खूप कमी राहिलेले आहेत शिल्लक. त्यामुळे तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता मित्रांनो, एकात्मिक बालविकास सेवा योजना बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी नागरी विभागाच्या अंतर्गत ही पदभरती आहे, ग्रामीण वि विभागासाठी नाही आहे. तर तुम्ही तुमच्या ग्रामीण विभागाचे जे काही असेल, पंचायत समिती असेल, ग्रामपंचायत असेल किंवा त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकता, अथवा तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी चौकशी करू शकता तहसील कार्यालयाच्या अंतर्गत. तर तुम्ही जाऊन चौकशी करा, तर कारण ही नागरी विभागाची भरती आहे, तर तुमची ग्रामीणची पण निघालेली असेल. माझ्यापर्यंत जेवढ्या आलेत मी तेवढ्या तुमच्यासमोर सांगतोय, त्याबद्दल व्हिडिओ बनवलेले आहेत आपण. तर चला पुढे पाहूया काय आहे ते. अहिल्यानगर व भिंगार या दोन्हीच ठिकाणांसाठी सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. अहिल्यानगर व भिंगार यांचे कार्यालयाअंतर्गत अंगणवाडी मदतनीस प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीस महानगरपालिका क्षेत्रातील मदत मदतनीस जे काही रिक्त पदे आहेत त्यांचं हे आहे. महानगरपालिकेच्या अंतर्गत क्षेत्रातील जे काही प रिक्त पद आहे ते पण अंगणवाडी मदतनीस आहे मित्रांनो. सेविका तर आहे का पुढे पाहूयात काय आहे ते. तर या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की महानगरपालिकेच्या क्षेत्रातीलच रिक्त पद भरायचं आहे आणि त्याच्यासाठी मानधन किती आहे, सात हजार पाचशे रुपये मानधन आहे. एकत्रित तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने भरण्यासाठी अहिल्यानगर शहर व भिंगार महानगरपालिका क्षेत्रातील पात्र महिला उमेदवाराकडून खालील अटी व शर्तीनुसार विहित नमुन्यातील अर्ज मागविण्यात येत आहेत. चला पाहूयात मित्रांनो पुढे अटी आणि शर्ती काय आहेत ते. अटी आणि शर्तीच्या ठिकाणी तुम्ही इथे पाहिल्यानंतर शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. शैक्षणिक पात्रतेच्या संदर्भात त्यांनी सांगितलेले की अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी अर्जदार हा किमान किती बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. इयत्ता बारावीचे गुणपत्रक सत्यप्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक असून सदरील गुणपत्रक नसल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येणार येतील. जर गुणपत्रक म्हणजे तुमच्याकडे सर सदरील गुणपत्रक जर तुम्ही त्या अर्जासोबत जोडलं नाही तर तुमचा अर्ज हे का अपात्र ठरवण्यात येईल. यापेक्षा उच्चतम शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवाराने अर्जात दर्शविलेल्या आवश्यक शैक्षणिक कागदपत्राच्या छायांकित प्रती साक्षांकित करून अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं बारावीपेक्षा जास्त शिक्षण झाले असेल तर त्याचे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला स्वसाक्षांकित करून त्या अर्जासोबत जोडायचे आहेत. त्यामुळे तुम्हाला त्याचे गुणानुसार तुम्हाला हे देतील किती गुण आहेत, कोणत्या डिग्रीसाठी असेल तुमच्या किंवा तुमचा एखादा कोर्स असेल डी एड बी एड त्याच्यासाठी कोणते किती गुण आहेत याविषयी पण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता आपल्या अंगणवाडी सेविकेच्या प्लेलिस्टमध्ये. तर वास्तव्याची अट पाहायचं आपल्याला काय आहे. वास्तव्याच्या अटमध्ये सांगितलं उमेदवार महिला आहे, स्थानिक रहिवासी असावी. स्थानिक रहिवाशासाठीच आहेत मित्रांनो हे जागा, दुसऱ्यांसाठी नाही आहेत. म्हणजे ज्या शहरातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज केला असेल त्या शहरातील रहिवासी महिला महिला अर्जदार असणे आवश्यक आहे. यासाठी रहिवा रहिवासी दाखला म्हणून शासकीय दस्तऐवज जसे की रेशन कार्ड, मतदान कार्ड, वीज देयक, दूरध्वनी, घरपट्टी अशा पद्धतीचं तुमच्याकडे बिल असावं. लाईट बिल असेल, घरपट्टी बिल असेल किंवा द तुमच्याकडे दूरध्वनी असेल त्याचं बिल बिल असेल किंवा तुमच्याकडे रेशन कार्ड असेल, मतदान कार्ड असेल इत्यादी तुमचं ओळखपत्र तुम्हाला द्यायचं आहे की मी त्याच ठिकाणची वास्तविक महिला आहे म्हणून, रहिवासी आहे म्हणून. वयाची अट काय सांगण्यात आलेली आहे मित्रांनो, या ठिकाणी वयोमर्यादा किमान किती अठरा ते पस्तीस दिलेली आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, सर्वांसाठी सारखंच आहे. विधवा महिलांसाठी चाळीस वर्ष आहे आणि त्याकरता शाळा सोडल्याचा दाखला बारावी म्हणजे दाखला किंवा बारावी उत्तीर्ण बोर्डाचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखल्याची सत्यप्रत जोडणे आवश्यक आहे. त्यासाठी तुमची वयाची अट आणि जी दिलेली आहे तुमचं वय किती आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, शाळा सोडल्याचा दाखला तरी जोडावा लागेल त्या अर्जासोबत, किंवा तुमचं बारावीचं बोर्डाचं सर्टिफिकेट असेल, तुमची सनद असेल, सनदवर जन्मतारीख असते ती जोडायची आहे, किंवा जन्म जन्माच्या दाखला जो असतो त्याची एक सत्यप्रत म्हणजेच झेरॉक्स आणि त्याच्यावर स्वतःची साईन करून तुम्हाला स्वसाक्षांकित करून द्यायची आहे. तर किमान वयोमर्यादा इथं दिलेली आहे, या तारखेच्या मध्ये गिनण्यात म्हणजे मोजण्यात येईल. तर किती चोवीस दोन दोन हजार पंचवीस दिलेली आहे. या दिनांका दिनांकास गणण्यात येणार आहे तुमची किती आहे ते एज. आणि त्यानंतर लहान कुटुंबाचंच काय सांगण्यात आलेलं आहे या ठिकाणी, लहान कुटुंबाचं सांगण्यात आले की वरील पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास लहान कुटुंबाची अट लागू राहील. उमेदवाराच्या दोनपेक्षा जास्त ह्यात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह, एखाद्याला तुम्ही दत्तक दिलेलं आहे अपत्य, तसे त्यांना दिलेले एक आणि तुमच्यापाशी दोन असतील तरी तुम्ही अर्ज करू शकत नाही असं सांगितलेलं आहे. अर्जासोबत दिलेल्या नमुन्यातील कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र तुमच्याकडे जोडणं आवश्यक आहे, अन्यथा अर्ज हा तुमचा अपात्र ठरवण्यात येणार आहे. भाषेचं ज्ञान सांगितलेलं आहे. रिक्त पदाचा तपशील दर्शवणाऱ्या तक्ता अ मधील सर्व मदतनीस व रिक्त पदाचा अर्ज करणाऱ्या उमेदवारासाठी मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. आता तक्ता अ आपल्याला पुढे पाहायचं का असेल तर आपण आधी हे पाहू, नंतर समोर असेल. उमेदवार विधवा असल्यास काय सांगण्यात आलेलं आहे, सक्षम प्राधिकाऱ्याने त्यांच्या पतीच्या मृत्यूचे प्रमाणपत्र त्यांनी जोडायचं आहे त्याला. आणि अनाथ असा उल्लेख जर केलेला असेल, तुम्ही अनाथ असेल तर त्या अनाथामध्ये त्यांनी सांगितले की संबंधित उपविभागीय जे काही उपायुक्त असतील, महिला व बालविकास विभागा यांनी जे प्रमाणपत्र दिलेलं आहे ते जोडायचं आहे तुम्हाला. मागासवर्गीय उमेदवार सक्षम प्राधिकारी यांनी दिलेले जातीचे प्रमाणपत्र तुम्हाला सत्यप्रतीसह अर्ज सादर करायचा, अर्जासोबत करायचं, सोडा जोडायचं आहे. अनुभवाचं तुम्हाला काय सांगितलेलं आहे, तर उमेदवार एकात्मिक बालविकास सेवा योजना, अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस म्हणून कामाचा किमान किती दोन वर्षाचा अनुभव असल्यास अनुभवाचे गुण देण्यात येणार नाहीत. अनुभवाचे तुम्हाला गुण देण्यात येणार नाहीत. असा अनुभव उमेदवारास असल्यास त्याबाबतीत ते सक्षम अधिकाऱ्याने अनुभव प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने त्यांनी सांगितले. तुम्हाला अनुभव असेल तर त्या अनुभवाचं प्रमाणपत्र जोडायचं आहे. मान्यताप्राप्त खाजगी व स्वयंसेवी अनुदानित संस्थेतील कामाचा अनुभव ग्राह्य धरला जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही जे कुठल्या खाजगी संस्थेत असेल किंवा अनुदानित असेल किंवा स्वयंसेवी एखादी संस्था असेल तिथे काम केले असेल तर तुमचा कामाचा अनुभव ते ग्राह्य धरण्यात येणार नाही. याबाबत कोणतेही युक्तिवाद उमेदवाराने केल्यास अपात्र ठरवण्यात येईल अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. युक्तिवाद करता येणार नाही तुम्हाला. त्यांनी जे अटी सांगितल्या त्याच अटीनुसार तुम्हाला त्यांचं पालन करावे लागेल. त्यानंतर पुढे काय सांगितले, मदतनीस या पदासाठी जाहिरात दिलेल्या नमुन्यातील स्वतंत्र अर्ज करणे बंधनकारक आहे. विविध नमुन्यातील अर्ज सादर करताना प्रकल्पातील ज्या अहिल्यानगर व भिंगार महानगरपालिका क्षेत्रातील या रिक्त पदासाठी अर्ज केला आहे त्यांचा स्पष्ट उल्लेख अर्जात करणे आवश्यक आहे. तुम्ही ज्या तिथल्या ज्या महानगरपालिकेचा असेल किंवा ज्या काही महानगरपालिकेचा उल्लेख केलेला आहे तिथे तुम्ही रहिवासी असणे आवश्यक आहे आणि ते उल्लेख तुम्ही तिथे केला पाहिजे अर्जामध्ये. उमेदवाराने एका पदासाठी एकच अर्ज सादर करावा. उमेदवाराने एकापेक्षा जास्त केंद्र केंद्राच्या पदासाठी वेगवेगळे अर्ज केल्यास एकाच अर्ज विचारात घेण्यात येईल. त्याबाबत उमेदवारांनी कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही. म्हणजे तुम्ही एकाच पदासाठी एकच अर्ज करा असं सांगितलेलं आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर अर्ज केलात तुम्ही तर तुमचा एकच ग्राह्य धरणार जाणार आहे अर्ज आणि बाकीचे रद्द केले जातील किंवा तुम्हाला तिथे जॉईनिंग नाही देणार, एका ठिकाणी कुठेतरी देणार आणि हे तुम्हाला सांगणार नाहीत पत्रव्यवहार करून त्यांनी. अर्जासोबत जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक पात्रतेचे गुणपत्रक, प्रमाणपत्र, दहावी बारावी पदव्युत्तर, D Ed B Ed M S C I T इत्यादी प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र, स्वतःच्या नावाचे अनुभव प्रमाणपत्र, विधवा विधवा अटी व शर्तीच्या सहा क्रमांकानुसार त्यांनी दिलेलं आहे. विधवांचं प्रमाणपत्र तुम्हाला मागितलेलं आहे. ज्यांचे मिस्टर वारलेले आहेत, त्यांचं पती वारलेले आहेत, त्यांचं प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. तर अनाथ महिलांसाठी बी आपण वाचलेलं आहे वरी अटी आणि शर्तीमध्ये सात सांगितलेलं होतं. सक्षम प्राधिकाऱ्याकडून साक्षांकित केलेली प्रती जोडणे आवश्यक आहे. सदर सर्व आवश्यक कागदपत्रे जोडले नसल्यास अगर साक्षांकित नसल्यास याबाबत गुण दिले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी. समजा तुम्ही सगळे सर्व डॉक्युमेंट जरी जोडले असतील आणि तुम्ही त्याच्यावर सही वगैरे केली नसेल, साईन केले नसेल, साक्षांकित केलेले नसतील तर ते तुम्हाला गुण देणार नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे डॉक्युमेंट असूनसुद्धा काही फायदा होणार नाही. त्यामुळे तुम्ही सर्व डॉक्युमेंटवरती तुम्ही सर्व जोडायचं आहे. अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक कधी दिलेला आहे? चोवीस दोन दोन हजार पंचवीस दिलेला आहे. त्यामुळे अजून तुमच्याकडे सात आठ दिवस बाकी आहेत, तुम्ही फॉर्म भरून घेऊ शकता. कोणत्याही प्रकार नंतर कोणत्याही प्रकारचे दस्तऐवज स्वीकारले जाणार नाहीत. अर्जात शहराचे नाव, पदाचे नाव नमूद केलेले नसणे, अर्ज अपुरा भरलेला असणे, खाडाखोड असणे, उमेदवाराचे विहित ठिकाणी स्वाक्षरी नसणे, तसेच अर्जाच्या सोबत सर्व आवश्यक त्या प्रमाणपत्राच्या छायांकित व साक्षा साक्षांकित प्रती नसणे इत्यादी कारणामुळे अर्ज हा अपात्र ठरवण्यात येतील व त्या संबंधित उमेदवाराला कळवण्यात येणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरताना व्यवस्थितरित्या फॉर्म भरून घ्या, कारण त्याच्यामध्ये खाडाखोड होता कामा नये. अर्जाचा मध्ये तुमचं नाव स्पष्ट अक्षरात, तुमच्या शहराचं नाव, तुमच्या पदाचं नाव काय, तुम्हाला कुठल्या पदासाठी फॉर्म भरायचा आहे हे व्यवस्थितरित्या भरा, खाडाखोड करू नका. आणि तुमचे सर्व काही डॉक्युमेंट जोडले त्याच्यावर साक्षांकित करा, जिथे कुठे सह्या लागतील तुमच्या त्या ठिकाणी सह्या करून ठेवा, म्हणजे तुमचा अर्ज हा बाद ठरवण्यात येणार नाही. तर तुम्हाला त्या संदर्भित त्या संदर्भात तुम्हाला कळवणार पण नाहीत की तुमचं बाद का झाला आहे ते अर्ज. त्यामुळे तुम्ही व्यवस्थितरित्या फॉर्म भरा, चेक करा चार वेळेस आणि नंतर हे करा. त्यानंतर अंतिम दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस नंतर कार्यालयात अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अंतिम दिनांकानंतर आलेले किंवा डाकाने म्हणजे पोस्टाने विलंब झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही, अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे, कारण तुमचं वेळेत आले पाहिजे. निवड पद्धती काय आहे तर महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग शासन दिलेला आहे, तर क्रमांक दिलेला आहे दिनांक दोन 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 हजार तेवीस, त्याच्यानुसार ते इथं काही जे काही त्यांचे नवीन नियम आलेत त्यानुसार त्यांनी इथं सांगण्यात आलेलं आहे की या ठिकाणी काय सांगितलं आहे की कागदपत्रावर इयत्ता दहावी, बारावी, पदवी, पदव्युत्तर पदविका, डी एड, बी एड, संगणक अर्हता प्रमाणपत्र या संबंध यामध्ये त्यांना मिळालेल्या गुणानुसार तसेच विधवा, अनाथ, जात, प्रवर्ग, अनुभव इत्यादीसाठी त्यांचे प्रमाणपत्रावरून दिलेले एकूण गुणांकानुसार गुणक्रमांकाने पात्र उमेदवाराचे शहरातील रिक्त पदाच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. या पदाकरता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केलेल्या उमेदवाराला गुण देऊन प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर अर्ज करणाऱ्या उमेदवारांना आक्षेप तक्रारी असल्यास अर्ज केलेल्या उमेदवाराने दहा दिवसाच्या आत लेखी तक्रार बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी अहिल्यानगर शहर कार्यालयात सादर करावी. सदर तक्रारीची शहानिशा करून अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे की तुम्ही तुमचे काही डी एड बी एडचे जे काही एज्युकेशन असेल, M S C I T असेल, सर्व काही तुमचे डॉक्युमेंट जोडायचे आहेत, त्याच्यानुसार तुमची पात्रता यादी लावणार आहे त्या गुणा क्रमांकानुसार. आणि तुम्हाला त्या ठिकाणी लेखी परीक्षा नाही ना मुलाखत नाही, त्यामुळे तुमचं डायरेक्ट लावण्यात जाणार लावण्यात येणार आहे. ज्यावेळेस नोटीस बोर्डावरती तुमची गुणवत्ता यादी लागते, कोणाला काही आक्षेप असेल तर दहा दिवसाच्या आत ज्यावेळेस गुणवत्ता यादी लागली तिथून दहा दहा दिवसाच्या आत तुम्हाला ती तक्रार, लेखी तक्रार बालविकास प्रकल्प अधिकाऱ्याकडे करायची आहे आणि त्यांचा शहानिशा करून त्यांनी मग अंतिम गुणवत्ता यादी लावतील. आणि समजा अजून बी अजून काय सांगण्यात आलेलं आहे, अंतिम निवड झालेल्या उमेदवारांना निकालाबाबत कळविण्यात येईल. म्हणजे जे अंतिम निवड यादी झालेली आहे त्यांना कळवण्यात येणार आहे आणि इतर उमेदवारांना कोणताही पत्रव्यवहार केला जाणार नाही. निवड प्रक्रिया सुरू झाल्यानंतर किंवा नियुक्तीनंतर कोणतीही कोणत्याही क्षणी उमेदवाराच्या अर्जात किंवा अर्जासोबत दिलेली माहिती अगर कागदपत्रे खोटी सादर केली, खरी माहिती दडवून ठेवली निदर्शनास आल्यास त्या उमेदवाराची उमेदवारी नियुक्ती सादर प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर किंवा निवड झाल्यानंतरही रद्द करण्यात येईल. जर तुम्ही खोटी माहिती दिली तर तुमची निवड जरी झाली असेल तरी तुमची काय करण्यात येईल, निवड रद्द करण्यात येईल को कोणत्या कोणत्या पण वेळेस, असं त्यांनी सांगितलेलं आहे. निवड झालेल्या उमेदवाराची नियुक्तीचे मूळ कागदपत्र सादर करणे बंधनकारक आहे. नियुक्तीच्या वेळेस तुमचे मूळ कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचे आहेत, अन्यथा निवड प्रक्रियेतून अपात्र ठरवण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांना सर्व अटी व शर्ती शर्ती मान्य असल्या असल्याचं तुम्हाला शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर करारनामा करून देणे बंधनकारक आहे. तुम्हाला सर्व त्यांच्या अटी आणि शर्ती मान्य आहेत असं सांगायचं आहे आणि शंभर रुपयाचा तुम्हाला बॉन्ड त्यांना द्यायचा आहे. एखाद्या उमेदवाराने त्यांच्या निवडीसाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आणण्याचा किंवा निवड प्रक्रियेतून ज म्हणजे आणला तर त्यांना काय निवड प्रक्रियेतून बाद करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून काय आहे पाहूता, तर अजून या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की अंगणवाडी जे काय असेल अंगणवाडी सेविका मदतनीस याच्या शासन दरानुसार दरमहा मानधन देय आहे. शासकीय नियमानुसार एकत्रित मानधन मानधन वेळोवेळी करण्यात आलेली वाढ नियमानुसार अनुज्ञेय राहील. मात्र मानधनाव्यतिरिक्त कोणत्याही प्रकारचे भत्ते सवलती अनुज्ञेय नाही. म्हणजे तुम्हाला फक्त मानधन जे आहे सरकारचं तेवढं देण्यात येईल, त्याच्यानंतर तुम्हाला कोणता भत्ता देण्यात येणार नाही. अंगणवाडी सेविका मदतनीस एकत्रित मानधनावर मानधनी स्वरूपाचे पद आहे. सदर पद बढती, बदली, सेवानिवृत्ती, वेतनवाढ इत्यादी शासकीय सवलतीस पात्र नाही. म्हणजे तुम्ही म्हणसाल रिटायरमेंट झाल्यावर आम्हाला पेन्शन वगैरे आहे का, तर तसलं काही नाही आहे. तर तुमचं सांगायचं त्यांनी आधीच सगळं अटी आणि शर्ती सांगितलेल्या आहेत. संबंधित शहरातील अंतिम निवड यादी जाहीर झाल्यानंतर गुणक्रमांकानुसार सेविका व मदतनीस यांची निवड करण्यात येईल व गुणक्रमांकानुसार अंगणवाडी केंद्र देण्यात येईल. त्या त्यामुळे निवड झालेल्या उमेदवारांना त्या त्या शहरातील कोणत्याही अंगणवाडी केंद्रावर काम करावे लागेल. एकदा निवड झाल्याच्या नंतर तुम्हाला जे काही केंद्र दिलेले आहे त्या ठिकाणी तुम्हाला काम करावे लागेल. उमेदवाराची एकदा नियुक्ती झाल्यानंतर कोण्याही परिस्थितीत त्यांची इतर ठिकाणी बदली करता येणार नाही. तसेच त्यांच्या निवासस्थानापासून नियुक्ती देण्यात आलेल्या ठिकाणापासून कोणताही प्रवास भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. त्याचप्रमाणे नियुक्त झालेल्या ठिकाणी सतत गैरहजर राहिल्यास त्याची नियुक्ती खंडित करण्यात येईल. निवड झालेल्या उमेदवारांना नियुक्तीपूर्वी विहित नमुन्यातील करारनामा करून देणे बंधनकारक आहे. तुम्हाला म्हणलं ना, करारनामा एक शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर द्यायचा आहे आणि तुम्हाला जाण्या येण्यासाठी कुठलेही त्यांनी तुम्हाला वाहन भत्ता वगैरे देणार नाहीत. तिथून पाच किलोमीटर जरी असेल तुमचं अंगणवाडी केंद्र किंवा दहा किलोमीटर जरी असेल अंगणवाडी केंद्र तरी देणार नाहीत. तुम्हाला तिथं जाण्या येण्याचा खर्च तो देणार नाही, त्यांनी सांगितलेला आहे. त्यानंतर प्रतीक्षा यादी संदर्भात म्हणजे वेटिंग लिस्ट संदर्भात काय सांगितलं तर एकूण प्राप्त झालेल्या गुणाच्या आधारावर उमेदवाराची प्रतीक्षा यादी ठेवण्यात येईल. काही कारणामुळे उमेदवार नियुक्ती नियुक्तीच्या आदेशाच्या दिनांकापासून तीस दिवसात जर रुजू नाही झाला, काही ठिकाणी दहा दिवस आहे, काही ठिकाणी तीस दिवस आहे, त्यामुळे व्यवस्थितरित्या पाहून घ्या मित्रांनो. जिल्ह्याच्या प्रत्येक ज्याच्या त्या ज्या ज्या विभागानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या काही थोडं थोड्याफार प्रमाणात अटी चेंज झालेल्या आहेत, बाकी काही नाही. तर या ठिकाणी तीस दिवस सांगितलेलं आहे. तुम्ही आधी पाहिलं असेल, नागपूरचं असेल किंवा अकोल्याचं असेल तर त्या ठिकाणी दहा दिवसाचं दिलेलं आहे.
अपात्र ठरवण्यात आले असून प्रतीक्षा या स स यादीतील गुणक्रमांकानुसार पुढील उमेदवाराची नियुक्ती देण्यात येईल व सदर क्षेत्रातील कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाला असेल तर समजा कोणत्याही कारणास्तव पद रिक्त झाला असेल किंवा नवीन पदनिर्मिती झाली असेल तर काय करण्यात येईल, त्या प्रतीक्षा यादी म्हणजे वेटिंग लिस्टमध्ये जे काही उमेदवार असेल त्यांची हे करण्यात येईल, निवड करण्यात येईल आणि ही प्रतीक्षा यादी जी आहे ती एक वर्षासाठी व्हॅलिड राहील. अजून काय आहे या ठिकाणी अपील. मदतनीस या पदावर घोषित निवड संदर्भात कोणत्याही उमेदवाराची तक्रार असल्यास निवड यादीमध्ये निवड यादीमध्ये काही जरी तक्रार असेल तर झाल्या म्हणजे ज्यावेळी निवड यादी झाली त्या तीस दिवसाच्या आत विभागीय उपायुक्त महिला व बालविकास विभाग नाशिक विभाग नाशिक यांच्याकडे तक्रार करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. नाशिक विभागाला तक्रार करण्यास सांगितलेले आहे. आणि जे काही उप असतील विभागीय आयुक्त ते महिला बालविकास नाशिक विभाग यांनी दिलेल्या निर्णयानुसार तक्रारीचे समाधान झाले नसल्यास तुम्हाला एकात्मिक बाल विकास विभाग सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबईकडे साठ दिवसाच्या साठ दिवसात तुम्हाला अपील करता येईल. जर समजा तुम्हाला तीस दिवसाचा कालावधी दिलेला आहे त्यांच्या समाज महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्याकडे, जर त्यांच्याकडून समाधान नाही झाले तर तुम्ही महाराष्ट्र राज्य मुंबईच्या आयुक्त असतील ते एकात्मिक बालविकास त्यांच्याकडे तुम्ही करू शकता. त्यानंतर काय सांगितले, सेवा समाप्तीची वयाची अट दिलेली आहे. शासनाच्या नि निर्णयान्वये नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी मदतनीस सेवा वयाची अट साठ वर्षे पूर्ण होईपर्यंत किंवा शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम नसल्यास जे काही अधिक होईल तोपर्यंत सुरू राहील. समजा एखाद्या महिलेला कामच होत नाही, वय कमी असेल, समजा पन्नास चोपन्न असेल तरी ते रिटायर होऊ शकतात आणि जास्तीत जास्त साठ वयापर्यंत त्यांनी हे करू शकतात. जाहिरातील कोणत्याही मुद्द्याच्या मुद्द्याबाबत साक्षांकित नगर सं संदिग्ध आगर आगर म्हणले नगर नाही सॉरी संदिग्ध निर्माण झाल्यास संबंधित शासन निर्णयातील तरतुदी तसेच वरिष्ठ कार्यालयाच्या आदेशाचे अंतिम राहतील. तसेच प्रकल्पातील अंगणवाडी मदतनीस रिक्त पदाचे कमी जास्त बदल करण्याचे अधिकार कोणाचे आहेत तर त्या कार्यालयाचेच आहेत, राखून ठेवलेत त्यांनी. पत्रव्यवहारासाठी भरती प्रक्रियेत अर्जदारांनी कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही. तसेच सर्व सूचना जाहिरातीमध्ये अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचना कार्यालय नोटीसच्या बोर्डावर लावण्यात येईल. तुम्हाला कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही भरती संदर्भात असं त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, त्यांनी काय पत्ता दिलेला आहे पत्ता एकदा नीट नोट करून घ्या, कारण तुम्हाला अर्ज पाठवायचा असेल तर. तर या ठिकाणी मित्रांनो पत्ता पहा, एकदा परत एकदा लिहून घ्या. अर्जदार अर्ज सादर करण्याचा पत्ता आहे बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरिक अहिल्यानगर शहर, वेदांत कॉलनी, पहिला मजला, डॉक्टर साताळ साताळकर हॉस्पिटल शेजारी, बाग बागरोजा हडकोश, दिल्ली गेट, अहिल्यानगर दिलेला आहे या ठिकाणी.
बाग रोजा हडको. अर्ज क स्वीकारण्याचा कालावधी मित्रांनो दहा दोन दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेला आहे ते चोवीस दोन दोन हजार पंचवीस आहे. शासकीय सुट्टीचा दिवस वगळून आहे. अर्ज अंतिम सादर करण्याचा चोवीस दोन दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे आणि अर्जाचा वेळ सकाळी अकरा ते सायंकाळी सव्वा सहा वाजेपर्यंत आहे. काही ठिकाणी दहा ते साडेपाचपर्यंत आहे, तर काही ठिकाणी अकरा ते सहा सहा पंधरा आहे. म्हणजे काही ठिकाणी म्हणजे काही जिल्ह्याच्या ठिकाणी आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही अशी माहिती होती. तर पुढे पाहूत अजून काय आहे ते. या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही जे काही अर्जाचा नमुना दिलेला आहे अहिल्यानगर शहर भागासाठी, अहिल्यानगर महानगरपालिका व भिंगार कंटोन्मेंट बोर्ड क्षेत्रातील अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज विहित अर्जविहित नमुना दिलेला आहे. या ठिकाणी हा अर्जाचा नमुना आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन घेऊ शकता किंवा मला संपर्क साधून तुम्ही घेऊ शकता. तर या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीची इथे सही आणि तुमचं नाव टाकायचं आहे. त्या ठिकाणी विधवा जर असेल तुमचं तर स्वयं घोषणा प्रमाणपत्र लागतं, तुम्हाला देणं कंपल्सरी आहे. हे स्वयं घोषणा प्रमाणपत्र विधवांसाठी आहे. त्यानंतर या ठिकाणी प्रतिज्ञापत्र जोडलेलं आहे लहान कुटुंब, तुम्हाला हे पण कंपल्सरी केलेलं आहे. अर्जासोबत लहान कुटुंब प्र-, प्रतिज्ञापत्र आहे ते पण जोडायचं आहे तुम्हाला. तुमचे अपत्य किती हे करून स्वतःचं स्वयं घोषणा प्रमाणपत्र आहे हे पण इथं जोडायचं आहे तुम्हाला त्या अर्जासोबत. आणि अशा पद्धतीची माहिती होती मित्रांनो. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा आणि नेहमी अपडेट राहण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ही माहिती जवळच्या व्यक्तीला आपल्या शेअर करा. तर thank you मित्रांनो.